अन्नपूर्णा स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण वर्षभरासाठी कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिना कसा वाळवून ठेवायचा हे बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये पाण्याची खूप टंचाई असते, शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही, त्यामुळे उन्हाळ्यात कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना खूप महाग असतो. तर आपण ज्यावेळी स्वस्त असेल त्यावेळी कसं स्टोअर करून ठेवायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी माझा व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कोथिंबीर कशी निवडायची हे बघायचं आहे आपण. तर ही अशी कोथिंबीर घेऊन फक्त याचा अशी पानं पानं घ्यायची आहेत, अशी अगदी पानं घ्यायची आहेत आणि जे देठ आहेत ते आपण भाजीमध्ये घालायचे आहेत, देठ टाकायचे नाही आहेत. अशा पद्धतीने ही पानं काढून घ्यायची आहेत अशी. आणि जे हे देठ आहेत हे आपण भाजीमध्ये चिरून घातलात तरी चालेल, यांना अजिबात टाकायचं नाही किंवा आपण हे मसाल्यामध्ये यूज करू शकता. तर अशा पद्धतीने मी ही सगळी कोथिंबीर निवडणार आहे, फक्त पाला पाला घ्यायचा आहे. तर मी सगळी कोथिंबीर निवडून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. असा हा पालाच घेतलेला आहे सगळा, यामध्ये पिवळं पान वगैरे असेल तर काढून टाकायचं आहे. आणि ही कोथिंबीर आपण उन्हामध्ये एक 2-3 दिवसासाठी वाळत ठेवायची आहे. ही अशी पानं काढून घ्यायची आहेत कढीपत्त्याची. अशी सगळी पानं काढून घ्यायची आहेत आणि चांगली उन्हामध्ये एका प्लेटमध्ये घालून वाळवायचे आहेत. 2 ते 3 दिवस वाळवायचे आहेत. पानं एकदम उन्हामुळे कुरकुरीत होतात आणि हिरवीगार आहे तशीच राहतात, याचा कलर पण बदलत नाही, तुम्ही बघू शकताय. आता आम्ही सगळा पाला काढून घेऊन उन्हामध्ये वाळत ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ही अशी पानं निवडून घ्यायची, देठ घ्यायचं नाही आहे, अशी सगळी पानं आपण ही निवडून घ्यायची आणि एका प्लेटमध्ये ही पण आपण वाळत ठेवायचे. चांगले 2 दिवस सुकवायचे आहेत. याचा कलर वगैरे काही जात नाही, हिरवागार आहे असं राहतं हे पान आणि कोथिंबीर पण तशीच हिरवी राहते. अशा पद्धतीने हा पुदिना मी सगळा निवडून घेणार आहे आणि उन्हात 2 दिवसासाठी वाळवणार आहे. सगळं उन्हामध्ये वाळत ठेवणार आहे. हा कढीपत्ता पुदिना आणि ही कोथिंबीर असं उन्हामध्ये वाळवणार आहे, एकदम कुरकुरीत वाळवणार आहे याला. मी वाळवून झाल्यानंतर तुम्हाला हा कसं वाळले हे दाखवते आणि कसं आपण भरून ठेवायचे एका पॅकबंद बरणीमध्ये. आता आपण ही कोथिंबीर 2 दिवस वाळवलेली आहे, बघू शकताय तुम्ही, कलर त्याचा अजिबात बदललेला नाही आहे, हिरवीगार आहे. तर अशा पद्धतीने ही तुम्ही वाळवून ठेवलात तर तुम्ही एक वर्षभर वापरू शकता. ही अगदी हवाबंद डब्यात ठेवायची आहे, अशी बरणी घ्यायची आणि तुम्हाला जर कुस्करायची असेल तर तुम्ही कुस्करून ठेवू शकता, म्हणजे अशी बारीक चुरायची असेल तर चुरू शकता किंवा अशीच मोठी मोठी तुम्ही पाल्यासहित घातलात तरी चालेल. अशा पद्धतीने हे भरून ठेवायचे. याला फ्रीजमध्ये नाही ठेवलात तरी चालेल, बाहेर ठेवलात तरी पण ही वर्षभर टिकू शकते, म्हणजे टिकते. आणि याला असं टोपण लावायचं आहे. अशा पद्धतीने कोथिंबीर भरून ठेवायचे, तुम्ही बघू शकताय. याच पद्धतीने पुदिना आणि कढीपत्ता मी भरणार आहे. आता हा कढीपत्ता पण वाळलेला आहे, तुम्ही बघू शकताय कसा याचा आवाज येतोय, अगदी खळखळीत वाळलेला आहे. हे सगळं मी 2 दिवस वाळवलेलं आहे आणि कढीपत्ता याचा कलर पण नाही बदललेला आहे, तुम्ही बघू शकताय. असा थोडासा बदलतो कलर त्याचा उन्हामुळे, पण हा वर्षभर टिकतो. तुम्ही याला पण हवाबंद बरणीत भरून ठेवा. तुम्हाला जर चुरा करायचा असेल तर तुम्ही चुरा करू शकता, नसेल तर तुम्ही असाच हा कढीपत्ता एका बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने याला पण टोपण लावून ठेवायचं आहे, तुम्ही बघू शकताय. एक वर्षभर टिकतो हा कढीपत्ता. आपल्याला जर जायला जमलं नाही बाजारात तर तुम्ही आपला हा घरच्या घरी बनवून ठेवलेला कढीपत्ता वापरू शकता. अशाच पद्धतीने पुदिना पण मी बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. त्याच पद्धतीने पुदिना पण मी असा हा वाळवलेला आहे, तुम्ही बघू शकताय. याचा चुरा पण करता येतो, पण चुरा न करता अशीच जर तुम्ही पाणी ठेवलात तरी तुम्ही ही पाने मसाल्यासाठी, पाणीपुरीसाठी वापरू शकता. हा पण वर्षभर टिकतो. तर याला पण मी बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर अशी बरणी घेतलेली आहे मी आणि यामध्ये ही पुदिन्याची पानं भरत आहे.